नमस्कार मित्रांनो, शेती आणि पूरक व्यवसाय या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज नळेगाव येथील शेळी बाजार आहे. शेळी बाजार तालुका चाकूर, जिल्हा लातूर येथे आहे. तर मित्रांनो, या शेळी बाजारामध्ये चंद्रकोर असलेले बोकड आलेले आहेत. मित्रांनो, रणजित कांबळे, राहणार मेहकर, तालुका भालकी, जिल्हा बिदर या अ, शेळीपालकाकडं हे चंद्रकोर असलेले दोन बोकड आहेत. तर त्यांचा मोबाईल नंबर आहे अठ्ठ्याऐंशी एकसष्ट तीस बत्तीस चाळीस हा त्यांचा मोबाईल नंबर आहे. मित्रांनो, हा मोबाईल नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. तर कोणाला बकरी ईद निमित्त चंद्रकोर असलेले बोकड पाहिजे असतील तर त्यांना अठ्ठ्याऐंशी एकसष्ट तीस बत्तीस चाळीस या मोबाईल नंबरवर फोन करावा. तर योग्य किंमत आल्यानंतर हे बोकड दे त्यांनी देणार आहेत. तर मित्रांनो, कुणाला बोकड आवडले असतील तर त्या त्यांना कॉल करा. धन्यवाद मित्रांनो.